वैशंपायन, आज आपण आहोत अतुल म्हात्रे यांच्यासोबत. शिवप्रतिष्ठान यांच्या वतीने वारकरी यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आलेला आहे. नेमकं त्यांच्याकडनं जाणून घेऊया आजच्या कार्यक्रमाची नेमकी भूमिका काय होती. अतुलजी, काय सांगाल आजच्या कार्यक्रमाबद्दल?
आज आपण शिवप्रतिष्ठानच्या वतीने या संपूर्ण विभागातील वारकरी संप्रदायाच्या मान्यवरांना बोलवून त्यांचा सत्कार सोहळा केला होता. आज ह्या कार्यक्रमात जवळजवळ 1000हून अधिक संख्येने वारकरी संप्रदायातली मान्यवर मंडळी उपस्थित होती. आपला उद्देश हाच होता की हा संप्रदायाचा जो विचार आहे तो आपल्या पुढच्या पिढ्यांमध्ये तशाच पद्धतीने रुजवला गेला पाहिजे आणि आज जर युवक देखील ह्या संप्रदायाशी ज्या पद्धतीने जोडले जातील, तशीच ही विचारधारा जी गेले 700-750 वर्ष आपल्या ह्या महाराष्ट्राचं केंद्रबिंदू बनून राहिलेली आहे, त्या विचारधारेला स्थान बळकट बनवता येणार.
आजचा नेमका कार्यक्रम जर आपण पाहिला तो वारकऱ्यांचा सन्मान होता. आपण यासाठी वारकऱ्यांचीच का निवड केली?
नाही, विशेष करून जी आपली ह्या समाजाची जी ज्या पद्धतीची घडी आपण पाहतो की आज इथे ह्या विकास होत असताना, तिसऱ्या मुंबई ह्या संपूर्ण विधानसभा मतदारसंघामध्ये बनत असताना आपल्या सातत्याने काय पाहायला मिळतं की अराजकता निर्माण होते. विकास होत असताना खूप मोठ्या प्रमाणात अतिशय कमी वेळामध्ये बदल होतात. आज तुम्ही पाहिलं असेल, नवी मुंबईमध्ये स्थानिक समाज जर आज आपण शोधायला गेलो तर विकास आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतो, पण आपला स्थानिक समाज पाहायला मिळत नाही. आज जर आपल्याला विकासाच्या लाटेमध्ये आपल्या स्थानिक समाजाचं जर स्थान टिकवायचं असेल तर आपल्याला विचारांनी सगळ्यांना संघटित करणं गरजेचं आहे आणि त्यामुळे वारकरी संप्रदाय हा त्या संपूर्ण भूमिकेचा एक कणा बनणार आहे. त्यामुळे आपण वारकरी संप्रदायाचा इथे आज अशा पद्धतीने सत्कार सोहळा आपण आज आयोजित केला होता.
म्हात्रे साहेब, कार्यक्रमाच्या व्यतिरिक्त एक प्रश्न, जवळजवळ आपली शेकापची उमेदवारी जाहीरच झालेली आहे. या उमेदवारीकडे आणि या पूर्ण विभागाकडे आणि मतदारसंघाकडे आपण कसं पाहता?
की आज मी प्रामुख्याने पनवेल, उरण, खालापूर आणि त्याबरोबरीने पेण या विभागामध्ये शेतकऱ्यांच्या समस्यांवरती काम करत होतो. शेतकऱ्यांच्या समस्यांवरती काम करत असताना अनेक जे विविध प्रकल्प आज इथे तिसऱ्या मुंबईची सुरुवात झालेली असल्यामुळे अनेक प्रकल्पांचा मारा या तालुक्यांमध्ये आहे आणि रोजच्या रोज विविध शेतकऱ्यांचे प्रश्न आपल्याकडे येत असतात. हे करत असताना वारंवार आपल्या लक्षात आलं की विकास घडतो, पण विकासाच्या प्रक्रियेमध्ये आपला शेतकरी, आपला भूमिपुत्र, आपला ग्रामस्थ कुठेतरी हरपला जातो. आपली इच्छा आहे की आज जे मुंबईमध्ये, नवी मुंबईमध्ये जे आपण चित्र पाहतो तसं चित्र आपल्याला तिसऱ्या मुंबईमध्ये नकोय. तसं चित्र आपल्याला पेण, उरण, पनवेल, आपला हा रोह्याचा भाग आहे, सुधागड पाली याच्यामध्ये नकोय. आपल्याला ह्या तिसऱ्या मुंबईच्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये प्रबळ बनणारा जो घटक आहे तो आपला इथला भूमिपुत्र शेतकरी ग्रामस्थ असायला हवा. जे आपण तिथे पाहिलं की आपला समाजाची पिळवणूक करून आपला समाज जो बाहेर फेकला जातो, ती गोष्ट इथे घडता कामा नये, ही आपल्याला अपेक्षित गोष्ट आहे. आणि हे करत असताना वारंवार ज्या पद्धतीचे प्रकल्पांमध्ये बदल मी घडवून आणले त्याबद्दलच शेतकरी कामगार पक्षामध्ये काम करत असताना पक्षाकडनं मला आग्रह होत होता की आपण पेण विधानसभा मतदारसंघामध्ये जेव्हा आज तिसऱ्या मुंबईला सुरुवात होत आहे, अनेक प्रकल्प येत आहेत, तिथे माझं तांत्रिक आणि कायदेशीर ज्ञान जे आहे त्याचा वापर करून आपल्याला शेतकऱ्यांसाठी, ग्रामस्थांसाठी सुयोग्य बदल घडवता येतो. त्यामुळे या आग्रहापोटी आपण आज हे काम जे आहे ते हाती घेतलेलं आहे. आणि हे काम करत असताना खरोखर मला मनापासून इच्छा आहे की इथल्या प्रत्येक तरुणाला रोजगार मिळाला पाहिजे. इथले निम्म्याहून अधिक तरुण जे आहे ते येत्या काळामध्ये उद्योजक बनले पाहिजे. इथला समाजातला प्रत्येक शेतकरी हा येत्या काळात कोट्यावधी रुपये कमवेल का, जर आपण विकासाची प्रक्रिया समजून घेतली आणि आपलं त्यातलं स्थान जर आपण बळकट बनवलं तर हे करता येणं शक्य आहे. आणि ते करण्यासाठी म्हणून मुख्यत्वे मी इथे आलेलो आहे आणि माझं काम करत आहे. ही उमेदवारी त्याचंच एक प्रतीक आहे आणि आता इलेक्शन समोर येऊ घातलेलं आहे, त्याच्यामुळे आपण या सगळ्या बदलाचा जो प्रयत्न आहे तो वारंवार पुढे घेऊन जाणार.
शेकापची सर वरती आघाडी होती आणि विष्णुभाई पाटील देखील आता रिंगणामध्ये आहेत या निवडणुकीच्या, याकडे आपण कसं पाहतो?
नाही, शेतकरी कामगार पक्षाच्या एका महत्त्वाच्या पदावरती मी आहे. मी शेतकरी कामगार पक्षाचा राज्यस्तरीय खजिनदार आहे. त्याच्यामुळे आमच्या पक्षाची भूमिका अतिशय साधी, सरळ, सोपी आहे.